नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वातंत्र्य दिनाविषयी अतिशय सुंदर घोषवाक्य घेऊन आली आहे. भारत अमुचा प्राण, तिरंगा त्याची शान. सुरक्षित भारत, सुविकसित भारत. जय हिंद, जय भारत. 1 2 3 4, स्वातंत्र्याचा जय जयकार. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. देश माझा मी देशाचा, तिरंगा आमुचा अभिमानाचा. स्वातंत्र्याचे सेवक आम्ही, देशाचे रक्षक आम्ही. एकच आमचा नारा, नभी उंच लहरावा तिरंगा. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. स्वातंत्र्यवीरांना करूया प्रणाम, त्यांच्या त्यागाने देश बनला महान. विसरू सारे भेदाभेद, शिकवण देती कुराण आणि वेद. स्वातंत्र्याचा लढा महान, माझा भारत महान. जय घोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा. 1 2 3 4, भारताचा जय जयकार. भारतीय स्वातंत्र्य दिन चिरायू होवो. भारत माता की जय. वंदे मातरम. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.